अतिशय गुणवान आणि अतिशय हुशार असणाऱ्या बहीण भावांनी नारायणकर परिवारातील कुमार सानिकेत राजेंद्र नारायणकर व त्याची छोटी बहीण कुमारी नंदिनी राजेंद्र नारायणकर या दोघा बहीण भावंडांनी MTS, ATS, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, खेळ स्पर्धा, ऑलिम्पिक, धावण्याच्या स्पर्धा अशा आठवी स्कॉलरशिप गुणवत्ताधारक यादीमध्ये अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश प्राप्त करून त्यांनी आमच्या रेखा नारायणकर उर्फ शिंदे कबई दत्तू आणि राजेंद्र नारायणकर यांच्या मुलांनी एवढ्या साऱ्या ट्रॉफी मिळवलेल्या आहेत. त्या आज मी घरामध्ये सजवलेल्या आहेत. मला माझ्या मुलांचा खूप अभिमान आहे. या दोघा बहीण भावंडांना असंच यश प्राप्त होत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आई तुळजाभवानी माता आणि राजर्षी शाहू महाराज, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत, सर्व संत, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, मौलाना अबुल कलाम, राजर्षी शाहू महाराज यांच्या सर्वांचे असेच आशीर्वाद प्राप्त होत राहोत आणि अशा गुणवंत बाळांना नेहमी यश मिळत जावो हीच राजर्षी शाहू महाराजांकडे आणि तुळजापूरची कुलदैवत आई तुळजाभवानी माताकडं माझी मागणी आहे. आई तुळजाभवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय.